हा व्हिडिओ आहे नांदेडच्या कामठा परिसरातला. तर त्याचं झालं असं की भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम पाटील रातोळीकर हे दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरात भंडाऱ्यासाठी आले होते. तेव्हा मराठा तरुण मोठ्या प्रमाणात मंदिराबाहेर जमा झाले. रातोळीकर यांना प्रश्न विचारला की तुम्ही मराठा समाजासाठी काय केलं? मराठा तरुण आक्रमक होत असल्याने रातोळीकर यांनी तिथून काढता पाय घेतला. परंतु रातोळीकर यांची गाडी अडवून एक मराठा तरुणांनी त्यांच्या गाडीवर पाण्याचा जार फेकण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु आमदार राम पाटील रातोळीकर यांनी तिथून धूम ठोकली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.